महागांव पोलीस स्टेशन हद्दीतील सहा महिन्यांपूर्वी घडलेल्या दरोड्याच्या गुन्ह्यासह एक जबरी चोरीचा गुन्हा उघड, तीन आरोपी अटक. माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी पोलीस स्टेशन महागाव अपराध क्रमांक दोनशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे नऊ ब्रॅकेट चार तीन ब्रॅकेट पाच अपराध क्रमांक पाचशे बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे नऊ ब्रॅकेट चार तीन ब्रॅकेट पाच मधील अज्ञात आरोपी निष्पन्न करून गुन्हा उघडकीस आणण्यास पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना सूचना दिल्या होत्या. पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधीनस्थ स्थानिक गुन्हे शाखा कॅम्प पुसद पथक यांना हा गुन्हा उघडकीस आणण्याकरिता आदेशित करून योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसदकडील पथकाने सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीबाबत गोपनीय माहिती काढली असता सदरचा गुन्हा पवन सुरेश पवार, हनुमान सुभाष धनवे दोन्ही राहणार वडद, ब्रह्मी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ व त्यांनी केला असल्याचे निष्पन्न केले. दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी हनुमान सुभाष धनवे राहणार वडद, ब्रह्मी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ हा सोनखेड पोलीस स्टेशन हद्दीत राहत असल्याचे समजल्याने आरोपी शोधकामी वरिष्ठांची परवानगी घेऊन नांदेड पोलीस स्टेशन सोनखेड येथे जाऊन शोध घेतला असता तो मौजे अंतेश्वर हद्दीतील ऊसतोडीचे काम करीत असल्याचे समजल्याने तेथे जाऊन पोलीस कौशल्याचा वापर करून अतिशय शिताफीने हनुमान सुभाष धनवे राहणार वडद, ब्रह्मी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने सर्वप्रथम उडवाउडवीची उत्तरे देऊन लाग देऊ लागल्याने त्यास अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदरचा गुन्हा त्याने त्याचे साथीदार पवन सुरेश पवार, तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे, जगदीश गणेश पवार, मोंटी उर्फ चेतन मनीष चव्हाण सर्व राहणार वडद, तालुका महागाव यांनी पवन सुरेश पवार यांच्या पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच झिरो चार ई एक्स चार एक एक या गाडीने जाऊन जबरी चोरी करून स्कूटीस्वार यांच्या ताब्यातील सोनी कंपनीचा व्हिडिओ कॅमेरा चोरी केल्याने कबूल केल्याने त्यास ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील सोनी कंपनीचा व्हिडिओ कॅमेरा, गुन्ह्यात वापरलेले चाकू, बनावट पिस्तल, तीन मोबाईल असा एकूण एक लाख पासष्ट हजार तीनशे रुपये मुद्देमाल, तीन मोबाईल जप्त करून उर्वरित आरोपी तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे, जगदीश गणेश पवार राहणार वडद यांचा शोध घेऊन अटक केली.
सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आरोपी हनुमान सुभाष धनवे यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने तसेच त्याचे साथीदार पवन सुरेश पवार, तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे यांनी दिवाळीच्या पूर्वी पल्सर मोटारसायकलवर खडका फाटा येथे जाऊन एका मोटारसायकलस्वार यांच्या ताब्यातील पंचेचाळीस हजार रुपये जबरी चोरी केल्याने कबूल केल्याने महागांव पोलीस स्टेशन अपराध क्रमांक पाचशे बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे नऊ ब्रॅकेट चार तीन ब्रॅकेट पाच भारतीय न्याय संहितेनुसार हा गुन्हा उघड करून सदर गुन्ह्यातील आरोपी हनुमान सुभाष धनवे, तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे राहणार वडद ब्रह्मी तालुका महागाव जिल्हा यवतमाळ यांच्याकडून सदर गुन्ह्यातील एकूण रोख रक्कम वीस हजार रुपये, गुन्ह्यात वापरलेली पल्सर मोटारसायकल किंमत साठ हजार रुपये जप्त करून ताब्यात घेतले. अशा प्रकारे महागांव पोलीस स्टेशन अपराध क्रमांक चारशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस व अपराध क्रमांक पाचशे बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम असे दोन्ही गुन्हे उघड करून दोन्ही गुन्ह्यातील एकूण दोन लाख पासष्ट हजार मुद्देमाल जप्त करून आरोपी हनुमान सुभाष धनवे वय बावीस वर्ष, तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे वय एकोणीस वर्ष, दोन्ही राहणार वडद ब्रह्मी तालुका महागाव जिल्हा यवतमाळ, जगदीश गणेश पवार वय पंचवीस वर्ष राहणार सेवादास नगर वडद तालुका महागाव जिल्हा यवतमाळ यांनी पुढील तपास कामे पोलीस स्टेशन महागाव यांच्या ताब्यात दिले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री अशोक थोरात तसेच माननीय पोलीस निरीक्षक श्री सतीश चौरे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोसी सुनील पंडागळे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र सिरामे, पोशीस राजेश जाधव सर्व नेम स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ तसेच सायबर सेल यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.